डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्यातील जेऊर हे दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे ग्रामदैवत श्री काशीलिंग देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही पांडव पंचमी निमित्ताने रथोत्सवाचा भव्य सोहळा अत्यंत भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात पार पडलाय. या रथोत्सवास पाहण्यासाठी परिसरातून हजारो भाविकांचा जनसागर लोटला होता. या सोहळ्याने भाविकांचे लक्ष वेधून घेतलंय. रथोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे यंदा रथाला करण्यात आलेली भव्य विद्युत रोषणाई आणि फुलांची आकर्षक सजावट. विविध रंगांच्या दिव्यांनी उजळलेला रथ पाहून भाविकांचे डोळे दिपून गेले. गावात सर्वत्र विद्युत रोषणाईने सजावट करण्यात आली होती. या मिरवणुकीत मानाच्या काठ्या, प्रतिकात्मक हत्ती, घोडे आणि वाद्यांच्या गजरात निघालेल्या शोभायात्रेचा जल्लोष पाहून उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. रथोत्सवाचा शुभारंभ गावचे मानकरी पांडुरंग महाराज, गौडगाव मठाचे मठाधिपती डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी तसेच शिरवळचे मठाधिपती सोमलिंग घुळी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी पारंपरिक पोशाखात हातात दिवट्या घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. संपूर्ण गाव भाविकांच्या जयघोषाने दुमदुमून गेला होता. देवस्थान कमिटीच्या वतीने रथ आणि परिसर विविध प्रकारच्या फुलांनी, तोरणांनी आणि दिव्यांनी सजवण्यात आला होता. या सोहळ्याचे प्रत्येक क्षण ग्रामस्थ आणि भाविक मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपताना दिसले. रथोत्सवाच्या निमित्ताने गावात भक्तिभाव, एकोपा आणि उत्साहाचे वातावरण पसरले होते. याप्रसंगी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, हरिभक्त पारायण संजय पाटील महाराज, उपसरपंच काशीराया काका पाटील, नागनाथ सुरवसे, राम हुक्केरी, अंबराया कणोजी, काशीनाथ कडगंची, इरन्ना कनमुसे, शिवाप्पा देसाई, मुकेश कांबळे, अरविंद सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. रथोत्सवानंतर दुसऱ्या दिवशी सोमवारी जंगी कुस्त्यांचे फड भरवण्यात आले. जिल्हाभरातील नामवंत मल्लांनी या आखाड्यात दमदार झुंज दिली. कुस्ती स्पर्धेने यात्रेची सांगता जल्लोषात झाली. या संपूर्ण कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन देवस्थान कमिटीने केले असून ग्रामस्थांच्या उत्साहाने आणि भाविकांच्या सहभागाने रथोत्सवाने यंदाही भक्तीचा सोहळा अधिकच तेजस्वी केला, असे अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी सांगितले.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.